श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, उद्या कामदा एकादशी आहे, जो एक विशेष आणि शुभ दिवस आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूजी आणि मा लक्ष्मीजी यांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन आनंद आणि समृद्धी घेऊन येईल. आज आम्ही तुम्हाला एक खास आणि सोप्या उपायाबद्दल सांगणार आहोत, ज्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील आणि तुमच्या आयुष्यात पैशांचा पाऊस पडेल. लक्षात ठेवा की वर्षात एकूण 24 एकादशी असतात, परंतु कामदा एकादशीला सर्वात जास्त महत्त्व आहे. या दिवशी योग्य विधी करून भगवान श्री हरी विष्णूजींची पूजा केल्याने पापांपासून मुक्ती मिळते, म्हणून हा दिवस विशेष मानला जातो. आणि त्यासोबतच माता लक्ष्मी तिच्या भक्तांवर आशीर्वादांचा वर्षाव करते. हिंदू धर्मात ते खूप पुण्यपूर्ण मानले जाते. जर तुम्ही उपवास ठेवू शकत नसाल तर काळजी करण्याची गरज नाही. या दिवशी मुठभर कोथिंबीर खाण्याचा एक सोपा आणि प्रभावी उपाय आहे. कोथिंबीरीचा हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील आर्थिक संकट दूर होईल. जर तुम्ही ते योग्य वेळी आणि योग्यरित्या केले तर ते तुमच्या जीवनात समृद्धी आणि संपत्तीचा मार्ग मोकळा करू शकते. भगवान श्रीहरी विष्णूजी आणि माता लक्ष्मीजी यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हा उपाय करणे खूप फायदेशीर ठरेल. धनाचा हा उपाय पुराणात वर्णन केलेला एक प्राचीन उपाय आहे. असे म्हटले जाते की या दिवशी कोथिंबीरचा उपाय केल्याने घरात समृद्धी येते आणि सर्व प्रकारच्या आर्थिक समस्या दूर होतात. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला केवळ पैशांच्या पावसाचे आशीर्वाद मिळणार नाहीत, तर तुमच्या घरात समृद्धी देखील येईल. तुम्ही कधी ऐकले आहे का की कामदा एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि महालक्ष्मीजींच्या आशीर्वादाने घराचे सर्व मार्ग उघडतात? जर तुम्ही या दिवशी मुठभर कोथिंबीरचा उपाय योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने केला तर तुमचे जीवन बदलून जाईल. आपल्या वेद आणि पुराणांमध्ये धने या उपायाला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. हा असा उपाय आहे जो तुमची आर्थिक स्थिती सुधारेलच, शिवाय तुमच्या जीवनात सर्व प्रकारची समृद्धी आणि आनंद देखील आणेल. म्हणून भक्तांनो, या पवित्र दिवसाकडे दुर्लक्ष करू नका. मुठभर कोथिंबिरीचा उपाय करून भगवान श्री हरिविष्णूजी आणि मा लक्ष्मीजी यांचे आशीर्वाद मिळवा आणि तुमच्या जीवनात समृद्धी आणा. या व्हिडिओमध्ये आपण ज्या पद्धतीने सांगणार आहोत त्यानुसार हा उपाय करा आणि तुमच्या आयुष्यात कसा बदल होतो ते पहा. तर भक्तांनो, या छोट्या उपायावर विश्वास ठेवा. हे केल्यानंतर लगेचच भगवान श्री हरिविष्णूजी आणि मा लक्ष्मीजी यांच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व प्रकारच्या दुःखांपासून, समस्यांपासून आणि वेदनांपासून मुक्तता मिळेल. तुमच्या जीवनात चमत्कारिक आणि सकारात्मक बदल येतील. आता तुम्ही वारंवार विचार करत असाल की मुठभर धने वापरून तुम्ही भगवान श्री हरी विष्णूजी आणि महालक्ष्मीजी यांचे आशीर्वाद कसे मिळवू शकता.
तर भक्तांनो, तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की धने थेट धनाशी संबंधित आहे आणि त्यात महालक्ष्मीच्या दैवी शक्ती वास करतात असे हिंदू सनातन धर्मग्रंथांमध्ये सांगितले आहे. जर तुम्ही भगवान श्री हरी विष्णूजी आणि महालक्ष्मीजी यांच्या पूजेमध्ये मुठभर धने वापरले तर ती पूजा लगेचच पूर्ण होते. तुम्हाला त्या उपायाचा फायदा लवकरच मिळेल. आणि जर तुम्ही कामदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूजी आणि महालक्ष्मीजी यांच्यासमोर योग्य पद्धतीने मुठभर धने वापरले तर माझ्यावर विश्वास ठेवा, फक्त एका दिवसाच्या उपायाने तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूजी आणि महालक्ष्मीजी यांचे आशीर्वाद मिळतील. यानंतर तुमचा नवग्रह, तुमचे तारे आणि तुमचे नशीब तुम्हाला साथ देण्यास सुरुवात करतील. तुम्ही कोणतेही काम सुरू कराल, जर तुम्ही ते केले तर तुम्हाला त्यात यश मिळेल. बाजारात कोथिंबीर 50 रुपयांना सहज मिळते. आता आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्यावर उपाय कसा करायचा याबद्दल माहिती देणार आहोत आणि माझ्यावर विश्वास ठेवा, जर तुम्ही कामदा एकादशीच्या दिवशी मुठभर कोथिंबीरीचा उपाय योग्य पद्धतीने केला तर तुमचे भाग्य आपोआप उजळेल आणि देवही ते थांबवू शकणार नाही. हा एक असा उपाय आहे जो आजही अनेक श्रीमंत लोक प्रत्येक कामदा एकादशीला करतात. म्हणून तुम्हाला हा उपाय योग्य मुहूर्तावर आणि आपल्या तंत्रशास्त्रात सांगितल्याप्रमाणे विधींचे पालन करून करावा लागेल. जर तुम्हाला ती आई हवी असेल तर लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर नेहमीच राहोत आणि त्यांच्या आशीर्वादाचा तुमच्या आयुष्यात पैसा वर्षाव होवो. म्हणून भक्तांनो, पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा व्हिडिओ लाईक करा आणि लगेच कमेंट बॉक्समध्ये जाऊन जय मा लक्ष्मी, तुम्ही आम्हाला आशीर्वाद देऊ, जय श्री हरी असे लिहा. यासोबतच तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आमच्या Glow Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भक्तांनो, पहिला उपाय म्हणजे दुर्दैवापासून मुक्ती मिळवण्याचा गुप्त उपाय. जर तुम्हाला तुमच्या दुर्दैवापासून मुक्ती मिळवायची असेल तर तुमच्या नवग्रहांचे दुःख संपेल आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात शुभेच्छा मिळाल्या. तर एक गोष्ट समजून घ्या, मानवी जीवनाचे विशेषतः राहू आणि केतूचे भाग्य भगवान श्री हरिविष्णूंजी यांच्याद्वारे नियंत्रित केले जाते. जर तुम्ही या एकादशीला एक छोटासा उपाय केला तर भगवान श्री हरिविष्णूंजींच्या आशीर्वादाने तुमचे भाग्य आणि राहू आणि केतू नेहमीच तुमच्यासोबत राहतील. तुमच्या आयुष्यात प्रगती करण्यापासून कोणीही तुम्हाला रोखू शकणार नाही. हा एक अतिशय छोटासा उपाय आहे, पण तो खूप प्रभावी आणि अचूक आहे. तुम्हाला फक्त एवढेच करायचे आहे की 8 एप्रिल रोजी सकाळी आंघोळ केल्यानंतर तुमच्या घरातील पूजागृहात दिवा लावा, एक पिवळं कापड पसरवा, नंतर त्या पिवळ्या कापडावर मूठभर धने घाला. लक्षात ठेवा की पिवळा रंग भगवान श्री हरिविष्णूजींना खूप प्रिय आहे. आता या पिवळ्या कापडात ठेवलेली कोथिंबीर माऊलींच्या धाग्याने बांधून एक गठ्ठा बनवा. हा गठ्ठा हातात धरा आणि भगवान श्री हरी विष्णूजींच्या बीजमंत्राचा 11 वेळा जप करा. बीजमंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आम्ही त्याची पुनरावृत्ती करत आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आता हे बंडल तुम्ही ज्या खोलीत जास्त वेळ घालवता त्या खोलीत ठेवा. या एकादशीच्या दिवशी तुम्हाला हा एकमेव उपाय करायचा आहे. पुढे एकादशीला हे गठ्ठे वाहत्या नदीत वाहा आणि त्याच प्रकारे तुमच्या खोलीत एक नवीन गठ्ठा ठेवा. हा छोटासा उपाय केल्याने तुमचे नशीब नेहमीच तुमच्यासोबत राहील. हे बंडल तुमच्या आयुष्यातील सर्व दोष दूर करत राहील, जे तुमच्या आयुष्यात समस्या निर्माण करतात. म्हणून हा उपाय करायला विसरू नका. जर तुम्हाला तुमचे नशीब राहू आणि केतू नेहमीच साथ देत असतील तर हा उपाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. जर तुम्ही भगवान श्री हरी विष्णूजी यांचे खरे भक्त असाल तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. दुसरा उपाय म्हणजे संपत्ती मिळवण्याचा गुप्त उपाय. जर तुम्हाला हवे असेल तर तुमच्या आयुष्यात पैशांचा वर्षाव व्हावा आणि जर तुम्हाला कधीही पैशांची कमतरता भासू नये असे वाटत असेल तर हा उपाय तुमच्यासाठी आहे. महालक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांच्या आशीर्वादाने तुम्हाला कोणत्याही आर्थिक समस्येचा सामना करावा लागणार नाही. 8 एप्रिल कामदा एकादशी रोजी सूर्यास्तानंतर तुम्हाला हा उपाय करावा लागेल. संध्याकाळी तुमच्या घरातील पूजागृहात तुपाचा दिवा लावा आणि तो लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवा. नंतर एक लाल कापड पसरवा आणि त्यात मुठभर धने, एक नाणे आणि 3 लवंगा घाला. आम्ही ते पुन्हा पुन्हा सांगत आहोत. मुठभर धने, एक नाणे आणि 3 लवंगा. आता या कापडाचा एक गठ्ठा बनवा आणि तो हातात धरून लक्ष्मीच्या बीजाचे पठण करा. मंत्राचा 11 वेळा जप करा. मंत्र खालीलप्रमाणे आहे. ओम श्री हम श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री हंग श्री ओम महालक्ष्मीय नमः. ते पुन्हा एकदा ऐका आणि कुठेतरी लिहून ठेवा. ओम श्री हम श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री हम श्री ओम महालक्ष्मीय नमः. हा मंत्र तुम्ही फक्त एक वेळा जपायचा आहे किंवा तुमच्या कपाटात फक्त एक वेळा ठेवा. 11 तारखेला हा उपाय केल्यानंतर महालक्ष्मीजी आणि भगवान श्री हरी विष्णूजी यांच्या आशीर्वादाने हे गठ्ठा तुमच्या जीवनात पैशाचे चुंबक बनेल, जे पैसे आकर्षित करेल. पोटलीमुळे तुमच्या आयुष्यात संपत्तीचे सर्व दरवाजे उघडतील, कारण या पोटलीला आशीर्वाद मिळाला आहे. हा एक प्राचीन गुप्त उपाय आहे जो अजूनही अनेक श्रीमंत लोक वापरतात, म्हणून हा उपाय वापरण्यास विसरू नका. पुढील उपाय म्हणजे नशीब तुमच्या बाजूने आणण्याचा गुप्त उपाय.
जर तुम्हाला तुमचे नशीब नेहमी साथ देत असेल आणि तुम्ही हाती घेतलेल्या कोणत्याही कामात तुम्हाला यश मिळावे असे वाटत असेल तर भक्तांनो, कामदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला एक छोटासा उपाय करावा लागेल. या दिवशी तुम्हाला घरी बनवलेल्या 11 रोट्या घ्याव्या लागतील, कारण 11 हा आकडा भगवान श्री हरिविष्णूजी आणि महालक्ष्मीजी यांना खूप प्रिय आहे. प्रत्येक रोटीवर 11 आकडे असतील. धने ठेवा आणि या पोळ्या गाईला खायला घाला. हा उपाय केल्याने तुमचे नशीब नेहमीच तुमच्यासोबत राहील आणि तुम्ही कोणताही निर्णय घ्याल त्याचा तुम्हाला फायदा होईल. हा उपाय महत्त्वाचा आहे, कारण 33 कोटी देवदेवता गायींमध्ये राहतात आणि लक्ष्मी शेणात वास करते. भगवान श्रीकृष्ण हरी स्वतः सर्वात मोठे गायीचे रक्षक होते. जर तुम्ही या एकादशीला हा उपाय केला तर वर्षभर तुमचा राहू, केतू, नवग्रह आणि नशीब तुम्हाला साथ देईल. तुम्ही जो काही निर्णय घ्याल त्याचा तुम्हाला फायदा होईल. म्हणून प्रत्येक कामदा एकादशीला हा उपाय करा, कारण या दिवशी माणसाचे भाग्य वाढते. एकादशीच्या दिवशी फक्त निर्जल किंवा जलीय पदार्थांवर उपवास करावा. जर तुम्ही आजारी, वृद्ध, मुले किंवा व्यस्त असाल तर फक्त एक दिवस उपवास करा. या दिवशी भात आणि मीठ टाळावे आणि भगवान श्री हरिविष्णू किंवा तुमच्या इष्टदेवाची पूजा करावी. कांदा, लसूण, मांस, दारू किंवा शिळे अन्न यांसारखे मांसाहारी पदार्थ अजिबात खाऊ नका. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. कामदा एकादशीच्या पूजेची पद्धत. या दिवशी मोजणी मंडप बनवा आणि मध्यभागी एक चौरस बनवा. चौकाच्या मध्यभागी तुम्ही परमेश्वराची पूजा करावी. तुम्ही श्रीहरी विष्णूचे चित्र किंवा मूर्ती ठेवू शकता. चौकाजवळ परमेश्वराच्या पावलांचे ठसे बनवले आहेत, जे झाकले पाहिजेत. भगवानांना ऊस, शेंगदाणे आणि फळे आणि मिठाई अर्पण करा. नंतर तुपाचा दिवा लावा आणि तो रात्रभर तेवत राहू द्या. दुसऱ्या दिवशी पहाटेच्या वेळी भगवानांच्या चरणांची योग्य प्रकारे पूजा करा आणि त्यांच्या चरणांना स्पर्श करून त्यांना जागे करा. कीर्तन करा आणि उपवासाची कथा ऐका. यानंतर सर्व शुभकामे व्यवस्थित सुरू करता येतील. असे म्हटले जाते की भगवानांच्या चरणांना स्पर्श करून केलेली कोणतीही इच्छा कामदा एकादशीनंतर पूर्ण होते. तुळशी विवाह आयोजित केला आहे. भगवान श्री हरिविष्णू यांच्या योग्य झोपेतून जागे झाल्यानंतर त्यांच्या शालिराम रूपाचा विवाह तुळशीशी होतो. भक्तांनो, कामदा एकादशी हा तो दिव्य दिवस आहे जेव्हा भगवान श्री हरिविष्णू त्यांच्या 4 महिन्यांच्या योगित निद्रामधून जागे होतात आणि या दिवसापासून शुभ कार्यांना सुरुवात होते.
हा दिवस विशेषतः देवाच्या कृपेचा दिवस मानला जातो, कारण या दिवशी परमेश्वर त्याच्या पूर्ण आश्रयाला येणाऱ्या भक्तांवर त्याचे असीम आशीर्वाद वर्षाव करतो. सर्व भक्तांनी हे लक्षात ठेवले पाहिजे की कामदा एकादशीला भगवान श्री हरिविष्णूंच्या शक्ती आणि उपासनेतून विशेष आशीर्वाद मिळतात, आशीर्वाद प्राप्त होतात. आपल्या सनातन धार्मिक ग्रंथांमध्ये असे म्हटले जाते आहे की या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंचे दर्शन केल्याने जीवनात समृद्धी, आनंद, शांती आणि समृद्धीचा मार्ग उघडतो. या दिवशी केलेले प्रत्येक काम खूप पुण्यपूर्ण मानले जाते आणि विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी हा दिवस उपवास, पूजा आणि धार्मिक कार्यात मग्न राहावे. कामदा एकादशीच्या दिवशी काही गोष्टी लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दिवशी भात अजिबात खाऊ नये. आपल्या धार्मिक श्रद्धेनुसार भात खाल्ल्याने मन आणि शरीरात स्थिरता येत नाही, यामुळे उपवासाचा उद्देश पूर्ण होत नाही. त्याचप्रमाणे भातापासून बनवलेले काहीही खाणे देखील निषिद्ध आहे. याशिवाय या दिवशी लसूण आणि कांदा देखील खाऊ नये. लसूण आणि कांदा खाल्ल्याने मानसिक आणि शारीरिक संतुलन बिघडते आणि भक्ताच्या मार्गात अडथळे निर्माण होऊ शकतात. या दिवशी सात्विक आहार घ्यावा, ज्यामध्ये ताजी फळे, सुकामेवा आणि इतर सात्विक अन्नपदार्थांचा समावेश असेल. कामदा एकादशीचा दिवस हा विशेषतः भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्याची संधी आहे. जर तुम्ही या दिवशी उपवास केला आणि योग्य पद्धतीने देवाची पूजा केली तर मग तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या सोडवता येतील. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूजींचे नाव जपल्याने आणि त्यांची पूजा केल्याने समृद्ध आणि संपत्ती मिळते. जर तुम्ही या दिवशी योग्य प्रकारे उपवास आणि पूजा केली तर तुमच्या आयुष्यात आनंद आणि शांती तर येईलच, शिवाय तुमच्या घरात देवी लक्ष्मीचा वास होईल आणि पैशांचा पाऊस पडेल. म्हणून कोणत्याही परिस्थितीत या दिवसाकडे दुर्लक्ष करू. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू